सारखा विचार करतोस ना? मग आता शांतपणे ऐक. यापुढे हा त्रास तुला सतावणार नाही. मुळात तुला वाटतंय तसं नाहीये. जोपर्यंत आपण दुसऱ्याचे कपडे परिधान करत नाही तोपर्यंत आपल्याला ते सैल बसतायत का घट्ट होतात याचा अंदाज बांधता येत नाही. अगदी काहीसं तसंच आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याच्या आयुष्याचा फेरा चालतो, पण तुला दिसताना त्याचं जीवन हे सुकर दिसत असतं. स्वतः जर साफ मनाने पुढे जात असशील तर तुला पाहून इतरही हाच विचार करत असतील, हे कदाचित तुला कळलं नाही.